सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी मयत कुटुंबियांना प्रत्येकी एक लाख रुपये रक्कम जाहीर केली होती महापालिका प्रशासकीय बैठकीनंतर पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी ही रक्कम आमदार देवेंद्र दादा कोठे यांच्याकडे दिली होती गुरुवारी संध्याकाळी आठ वाजता आमदार देवेंद्र दादा कोठे यांनी स्वर्गवासी जिया महादेव मेहत्रे व स्वर्गवासी ममता अशोक मेहत्रे यांच्या घरी जाऊन कुटुंबियांकडे ती रक्कम सुपूर्द केली यावेळी नगरसेवक मारेप्पा कंपली मंडळ अध्यक्ष संतोष कदम रुपेश जक्कल कमला आदी उपस्थित होते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब त्यांना पालकमंत्री महोदय बोलले त्यांच्याकडनं पाच लाख रुपये मंजूर झाले मेसेज आले मोबाईल वरती आता साहेबांना आपण काय कागदपत्र वगैरे लागत असतील तर ते पाठपुरावा करू मी स्वतः असतील सगळे आपले मेंबर्स अशक सगळे आपले जक्कलमाला सगळेजण तुमच्या संपर्कात राहतील त्या सगळ्या गोष्टी पूर्ण करून घेऊयात आता हे वैयक्तिक जयकुमार साहेबांनी दिलेले पालकमंत्र्यांची पाण्याची वगैरे पण सगळे कामं घ्यायला सांगितले महापालिकेला सगळ्या सूचना दिलेल्या आहेत हे दोघींचं नुकसान पुन्हा आपलं भरून निघू शकत नाही आणि आपल्या समाजातलं आपल्या आजूबाजूचं अजून कोणाला जीवाला काय होऊ नये म्हणून त्यांनी सगळ्या सक्त सूचना अधिकाऱ्यांना दिलेल्या अधिकाऱ्यांनी त्यांचं मोठ्या डॉक्टरांशी संपर्क डॉक्टर जे होते बैठकीत होते माझ्या